नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी स्वादिष्ट आणि मजेदार असे मेथीचे पराठे बनवणार आहोत. त्यालाच गुजरातीमध्ये मेथी ठेपला देखील म्हटलं जातं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचा पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाच्या पेस्टसोबतच आपल्याला दोन चमचे ओवा, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक ते दीड चमचा मीठ यामध्ये घालायचं आहे. या ठिकाणी मी एक बाउल भरून मेथी व्यवस्थितपणे धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, ती आता या पिठामध्ये घालणार आहे. मेथी आणि पीठ आता आपण अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. पीठ मळताना यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी अशा प्रकारे पराठ्याचे पीठ व्यवस्थितपणे मळून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल ॲड करून पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. आता हे पराठ्यांचं पीठ आपण दहा मिनिटापर्यंत भिजत ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर पोळपाटावर मी अगदी चमचाभर तेल घेतलेलं आहे. आता या तेलात आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी व्यवस्थितपणे भिजल्या गेलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून मेथीचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता साधारणतः या आकाराचा मीडियम साईजचा पिठाचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा कोरड्या पिठात बुडवून ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे हा पराठा लाटून घ्यायचा आहे. साधारणतः अशा आकारात मी लाटून घेतलेला आहे. आता यावर थोडंसं तेल घालून सगळीकडे आपल्याला व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे आणि हा पराठा एका बाजूने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. पुन्हा थोडंसं तेल ॲड करून पुन्हा हा पराठा एक त्रिकोणी आकाराचा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता जी ओपन साईड आहे ती व्यवस्थितपणे पॅक करून पराठा आपल्याला पिठात बुडवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे लाटून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी त्रिकोणी आकाराचे पराठे बनवत आहे. तुम्हाला जर गोल पराठे आवडत असतील तर तुम्ही गोल पराठे या ठिकाणी लाटू शकता. पराठा आपल्याला अगदी पातळही लाटायचा नाही आणि अगदी जाडही लाटायचा नाही. मीडियम साईजचा पराठा बनवून आपल्याला तयार करायचा आहे. जर तुम्ही पराठा पातळ लाटला तर तो अगदी कडक होऊन येईल. तर अशा प्रकारे मी पराठा अगदी व्यवस्थितपणे लाटून घेतलेला आहे. आता तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. तेल आपल्याला अगोदरच यामध्ये ॲड करायचं नाही. पराठा अगदी दोन्ही बाजूंनी व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आणि पराठा भाजल्यानंतरच आपल्याला तेल टाकायचं आहे, कारण जर तुम्ही अगोदर तेल टाकाल तर पराठा अगदी व्यवस्थितपणे भाजला जात नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला पराठा दोन्ही बाजूंनी व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे. आता यावर तेल घालून आपण हा पराठा दोन्ही बाजूंनी परत एकदा भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा पराठा बटरमध्ये देखील भाजू शकता, परंतु मला बटर नंतर ॲड करायला आवडतं, त्यामुळे मी बटर हे नंतर ॲड केलेलं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपला खमंग आणि खुसखुशीत असा मेथीचा पराठा अगदी तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही कोशिंबिरीसोबत खाऊ शकता, तसंच टोमॅटोच्या चटणीसोबत देखील याची चव अप्रतिम लागते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.